येथे धनगर समाजाचे कैलास बोराडे यांच्यावर अन्वा येथील नवनाथ दौड पाटील व भागवत दौड पाटील यांनी महाशिवरात्रीच्या रात्री बोराडे यांच्यावर अनन्य अत्याचार केले. त्यांना गरम सळईनं त्यांच्या अंगावर अनेक चटके दिले व त्यांना बेशुद्ध केले. तू महादेव मंदिरामध्ये का आला हे कारण सांगून त्याला बेदम मा मारहाण केली. खरं तर सध्या महाराष्ट्रामध्ये भटकेमुक्त समाजावर अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार होताना दिसत आहेत आणि हा समाज अत्यंत अत्यल्प आहे, असंघटित आहे व आर्थिकदृष्ट्या खूप गरीब असल्यामुळे इतर समाज त्यांच्यावर खूप अन्याय अत्याचारांच्या घटना सातत्याने घडवत आहे. म्हणून आम्ही शासनाला अशी मागणी करतो की भटकेमुक्त समाजाला ॲट्रॉसिटीचं संरक्षण द्यावं. सदरील प्रकरणामध्ये जो गुन्हा घडला त्यामध्ये अनेक आरोपी दिसत आहेत आणि स्थानिक पोलिसांनी फक्त एकाच आरोपीला अटक केलेली आहे, बाकीच्या आरोपींना अटक केलेली नाही, कारण याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप झाल्याचं लक्षात येत आहे. सदरील प्रकरणामध्ये स सर्व आरोपींना जर अटक केली नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन उभं करू. आम्ही आत्ता माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सविस्तर विनंती केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या घडत असलेल्या भटक्या विमुक्त समाजावर विविध अन्याय अत्याचाराच्या घटना यांचं प्रमाण वाढत आहे आणि याकडे शासनाने त्वरित लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या सगळ्या घटनांचे गांभीर्य लक्षात घेऊन भटक्यामुक्तांनाही कायद्याचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांनाही वेगवेगळ्या कलमांचं आकलन करून दिलं पाहिजे. भटक्यामुक्तांना ह्या निमित्ताने ॲट्रॉसिटी ह्या कायद्याचं संरक्षण दिलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जेव्हा जेव्हा भटक्यामुक्तांवर अन्याय अत्याचाराच्या घटना घडतात तेव्हा एफ आय आर नोंदवण्याच्या अगोदर या प्रकरणाची संपूर्ण चौकशी केली पाहिजे. नाहीतर काय होतं की मग ज्या एफ आय आर होतात त्याच्यामध्ये अनेक त्रुटी राहतात आणि अन्याय अत्याचार करणाऱ्यांना त्याच्यामध्ये वाव मिळतो, त्यांना शिक्षा होत नाही, प्रकरण हे न्यायापर्यंत जात नाही. हे खरं दुःख ह्या सगळ्या घटनांमध्ये आहे. हा समाज अत्यंत गरीब आहे, दुर्लक्ष दुर्लक्षित आहे, शोषित पीडित आहे, वंचित आहे, गावाच्या गावकुसाबाहेर राहतो, सतत भटकंती करतो. यांना कुठलेही कागदपत्र नाहीत, कुठलीही आर्थिक क्षमता यांची नाही. पोलीस स्टेशनमध्ये जायला सुद्धा जा घाबरणारा हा समाज जेव्हा अशा अन्याय अत्याचाराला बळी पडतो तेव्हा तो फक्त एकटा असतो. म्हणून शासनाने त्याला वेगळी मदत कशी करता येईल याचा विचार केला पाहिजे. अन्यथा आम्ही ह्या सगळ्या प्रकरणाचं राज्यभर आंदोलन करू आणि शासनाच्या विरुद्ध ठिकठिकाणी उपोषणं आणि मोर्चे भटकेमुक्त विकास परिषद महाराष्ट्र ही आयोजित करील असा मी यावेळेस सांगू इच्छितो. मी डॉक्टर संजय पुरी, कार्याध्यक्ष, भटकेमुक्त विकास परिषद महाराष्ट्र राज्य.